श्रावण महिन्याची सुरुवात गोड पदार्थाने व्हावी म्हणून मी इथे गुलाबजामुन बनवलेत. याचा शॉर्ट व्हिडिओ मी काल पोस्ट केला होता आणि बऱ्याच जणांना या गुलाबजामुनची परफेक्ट रेसिपी हवी होती, म्हणून म्हणलं चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि हे गुलाबजामुन खरोखर आतून इतके सॉफ्ट आणि पाकाने रसाळ असे भरलेले, पूर्ण आतपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे हे फ्राय झाले आहेत. तोंडात टाकताच आहा काय मस्त याची चव येते. चला तर मग वेळ न लावता सुरू करूयात. तर झालं असं की मी मागे दोन दिवसापूर्वीच खवा आणून ठेवलेला, म्हणलं बनवता येईल, पण धावपळ आणि कामाच्या दुसऱ्या घाईमुळे मला काय हा खव्याचा गुलाबजामुन बनवता आलाच नाही. त्यामुळे याला मी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. तर इथे जे बर्फाचे छोटे छोटे तुकडे पडतात त्यावरून समजलंच असणार. तर हा आहे परफेक्ट पाव किलो खवा. आमच्या इथे एक डेअरी आहे, तिथे कोणताही दुधाचा पदार्थ घ्यायला गेलत ना तर तिथे पूर्ण एकदम प्युअर भेटतो, कोणत्याही प्रकारचं भेसळ वगैरे नसतो. आणि हा खवा पण तसाच आहे, अगदी प्युअर बरं का. तर आता हा जो खवा आहे तो मी आपली पुरण वाटायची चाळण असते त्यामधून ही असं खिसून घेते. ॲक्च्युली हे थंड असल्यामुळं माझ्या हाताला पण जास्त गार गार लागत होतं. इथे माझा फायनली खवा खिसून झाला आहे आणि हे बघा पूर्ण जाळीला कसं लागलं हे, म्हणजे ते लोखंडाला लोहचुंबक चिकटतो ना, जसं मातीमधलं लोहचुंबक एकदम बारीक कणी कणी असं सेम तसं याला लागलंय. ते काय ना की डायरेक्ट पीठ मळालं ना यामध्ये मैदा टाकून तरी आत गुठळ्या राहतात आणि तेलामध्ये फुटण्याची किंवा चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळे असं एकसारखं होतो. थोडेसे फक्त थोडेसे कष्ट लागतात, पण आरामात हे आपण खूप सॉफ्ट बनण्यासाठी आणि या पुरण वाटायच्या जाळीत हे असं वाटून घ्यायचं. इथे खवा वाया जाऊ नये म्हणून मी जेवढं जास्त पॉसिबल होईल तेवढं हे सर्व ह्याला चिकटलेलं काढून घेते. आणि आता यामध्ये टाकूयात अडीच ते तीन चमचे मैद्याचे पीठ. आणि हे छान मऊ होईपर्यंत मळून घेते.
तर इथे मस्त पीठ मळून झालेलं आहे आणि अगदी मऊ असं हे खव्याचं पीठ छान मळलं गेलं आहे आणि आता याचे गोल गोल जरी केले तरी हे चिरणार नाही. आणि या अगोदर म्हटलं हे थोडा वेळ इकडे ठेवते बाजूला आणि आता आपण चासणी बनवून घेऊयात, म्हणजेच आपले साखरेचा पाक. हे जे पात्र आहे याच्याने मी दोन पात्र असे मी यामध्ये साखर टाकून घेते, म्हणजेच अंदाजे पाव किलो इतकी ही साखर आहे. आणि आपण जो याचा पाक आहे तो पूर्णपणे परफेक्ट नाही बनवत आहे, जसं आपण दिवाळीत लाडूसाठी बनवतो, जेणेकरून त्याला बुरशी चढू नये म्हणून एकदम परफेक्ट पाक बनवला जातो. तर इथे मी दीड ग्लास पाणी टाकलं आहे. आपल्याकडे केशर असेल तरी उत्तम, नाहीतर आपण यामध्ये वेलची चेचून टाकू शकतो. आणि याला आहे ना बारीक गॅसवरती ढवळत राहायचं. नाही ढवळलं ना काय होतो ना, नंतर जेव्हा हा पाक थंड होतो तेव्हा त्याची डायरेक्ट साखर बनायला लागते आणि ती पण एकदम घट्ट अशी, नंतर ती निघतच नाही. एकदम पहिले मी जेव्हा जामून बनवली होती तेव्हा माझी अशी साखर एकदम घट्ट झालेली. मी ज्या जामून टाकली होती ना तर ते जामूनला ती साखर पूर्ण अशी जमली होती, पूर्ण घट्ट घट्ट झालेलं. मला परत गॅस शेगडीवरती ठेवून वितळवून जामून बाहेर काढावे लागले. तर हे असं होऊ नये म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित ढवळत राहायचं आहे बारीक गॅसवरती ॲटलिस्ट पाच मिनिटे. तर आता हे जामूनचं पीठ पण छान मऊ झालेलं आहे. तर याच्या आता छोट्या छोट्या आकाराचे जामून बनवून घ्यायचे, गोल गोल गुलाबजाम. आपण आपल्याला हव्या त्या आकारात बनवू शकतो, पण मी ते गोल गोल बनवते कारण गोल जामून खायला छान वाटतो. तर एक एक करून असे सगळे जामून मी बनवून घेतले आहेत. पाव किलो खव्यामध्ये मी ते बावीस ते तेवीस जामून बनवलेत. आणि इकडे मध्ये मध्ये मी पाकला पण ढवळत राहिली होती, तर पाक इकडे रेडी आहे. आता गॅस बंद करते आणि दुसऱ्या साईडला आता इथे मी तेल गरम करायला ठेवते. इथे मी एकत्रच तेल गरम झाल्यावर बारीक गॅसवरती सहा सात एकत्रच गुलाबजामुन टाकून पूर्ण भाजून घ्यायचं. गॅस मोठा नाही करायचा कारण ते वरून एकदम लाल होईल आणि आतमध्ये कच्चं राहू शकतो पीठ, त्यामुळे म्हणून बारीक गॅसवर आतपर्यंत व्यवस्थित शेकलं जावं म्हणून हळूहळू हल हलक्या हाताने त्याला परतवत फ्राय करायचे.
फ्राय झालेले जामून काढून मी आता दुसरे यामध्ये टाकते. तर हे दुसरा घाणा पण असा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी बारीक गॅसवरती फ्राय करून घेतला आहे. खूप छान असा सुगंधही सुटला आहे बरं का. तर इकडे माझे सगळे जामून मस्त फ्राय करून झाले आहेत. तर आता ह्या डिशमध्ये सगळे काढून घेतलेले या साखरेच्या पाकामध्ये याला टाकून देते सगळे. मला आहे ना जिभेला बारीक बारीक काहीतरी झालं आहे, तर त्यामुळे बोलता येत नाही आहे आज, म्हणून असं मध्ये मध्ये म्युझिक वाजवते, नाही तर तुम्हाला माहीतच आहे मी किती बडबड करू शकते. ते बारीक बारीक उठल्यामुळे ना माझी जीभ वळत नाही आहे आणि मी काय बोलू ते पण सुचत नाही आहे. सो एनिवे मंडळी, मस्त जामून यामध्ये टाकलेत. आता झाकण लावून याला दहा मिनटं जरी ठेवलं ना, दहा मिनटानंतर खूप छान मऊ असे जामून रेडी होतात. त्यामध्ये सगळा पाक जाऊन बसतो आणि दिसतातच एवढे भारी बघा.